भारतीय बौद्ध महासभा धुळे जिल्हा, धुळे महानगर, धुळे तालुका शाखेच्या वतीने वर्षावास प्रवचन मालिका दोन हजार चोवीस निमित्त प्रवचनकार आयु आर बी जाधव यांचं प्रवचन संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मनोहर टॉकीज मागे बुद्धविहार या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा धुळे जिल्हा, धुळे महानगर, धुळे तालुका शाखा यांच्या वतीने वर्षावास प्रवचन मालिका दोन हजार चोवीस सुरू असून आज दुसरे पुष्प या ठिकाणी रोवण्यात आले, ज्यात प्रामुख्याने प्रवचनकार आयु आर बी जाधव सर यांचे प्रवचन या ठिकाणी पार पडले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय सरोजिनीताई जगताप हे होते. तर कार्यक्रमाचे आयोजन हिराबाई महेंद्र महाले यांनी केले. तर प्रवचनकार म्हणून या ठिकाणी आयु आर बी जाधव सर हे होते. तर आर बी जाधव सर यांनी तथागत भगवान बुद्धांचा कर्म सिद्धांत या विषयावर या ठिकाणी प्रवचन सादर केले. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला भगवान गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महेंद्र अण्णा महाले, विजयकुमार देवरे, रविकर बागुल सर यांच्या हस्ते सदर प्रतिमा पूजन करण्यात आले. तर यावेळी आयुनी लताताई आर बागुल, महिला विभाग अध्यक्षा धुळे यांनी त्रिशरण पंचशील या ठिकाणी सादर केले. तर आलेल्या मान्यवरांचा सत्कार, ज्यात प्रामुख्याने यशोदाताई सपकाळे, भानुदास बवरे, बटू वाघ, विठ्ठल ऐरे, मच्छिंद्र मोहिते, उषाताई गायकवाड, निर्मला साळुंके आदी मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रस्तावना अशोक एस शिरसाट यांनी केला. तर आभार प्रसेनजित बंटी चव्हाण यांनी मानले. तर यावेळेस कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आयुनी हिराताई महेंद्र महाले व महाले परिवाराच्या वतीने या ठिकाणी खीरदान व या ठिकाणी सर्व अनुयायांना देण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यात प्रामुख्याने अशोक शिरसाट पैलवान, सारंगाताई तायडे, विनोद कदम, सुहास रामराजे, शारदा केदार, अनिता दाने, संध्याताई गरुड, अनिल केदार, सूरज बोंबार्डे, मोरे मॅडम, राकेश बवरे, सुनीता कर्डक, दामिनी पवार, वैशाली चव्हाण आदी सर्वच महिला पुरुष वर्ग या ठिकाणी उपासक उपासिका उपस्थित होते. अनिता रामटेके, करुणा निकम, सीमा मोहिते, राहुल मोरे, अनिता हिरे, मोरे आजी, सचिन बिराडे, लताई भवरे, धम्मराज महाले, महानाम महाले, मोंटी दामोदर, कविता देवरे, अरुणा नेतकर, काकडेताई, अर्जुन पवार आदी सर्व उपासक उपासिका या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। गच्छामि। पाणातिपाता वेरमणि। साधु।
विषय जो अतिशय सुंदर आणि धम्म अभ्यासासाठी अतिशय उपयुक्त असा विषय तो म्हणजे भगवान बुद्धांचा कर्म सिद्धांत हा विषय या ठिकाणी आपल्याला देणार आहे. तर त्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी प्रस्तावना करत असताना तुमची उत्सुकता या ठिकाणी टिकून राहावी म्हणून मी या ठिकाणी सुरुवात करतो. भगवान बुद्धांकडे बुद्धांच्या काळामध्ये जे काही राजे लोक असतील, विद्वान असतील, पंडित असतील, ब्राह्मण असतील, भगवंतांकडे ते उपस्थित होत होते. तर असंच एकदा भगवंतांकडे एक म्हातारी वृद्ध बाई गेली आणि त्या आजीबाईने भगवंतांना प्रश्न केला
इकडे लक्ष असेल कृपया.
की भगवंत, मला धम्म समजेल असा साधा आणि सोप्या भाषेत तुम्ही समजून सांगा, असा प्रश्न त्या आजीबाईंनी केला. आणि त्यावेळी भगवंतांनी एका अगदी साध्या सोप्या भाषेत त्या ठिकाणी सांगताना सांगितलं की सर्व पापस्य अकरणं कुशलस्य उपसंपदा सचित्त परियोदपनं येतं बुद्धान शासन. याचा मराठीत अर्थ असा आहे की अकुशल कर्म करू नका, म्हणजे पापकर्म करू नका, कुशल कर्माचं संपादन करा. म्हणजे तुमच्याकडून जे काही कुशल होत असेल याचा कुशल कर्माचं तुम्ही संपादन करा आणि पुण्य अर्जित करा तुम्ही, असं भगवंतांनी त्या त्या काळाची जी काही भाषा होती पाली भाषा, त्या पाली भाषेमध्ये त्या आजीबाईंना त्या ठिकाणी उपदेश केला. आणि हे जे काही आहे ते जे काही बुद्ध होऊन गेले त्या बुद्धांचं असं सांगणं आहे की अकुशल कर्म करू नका, कुशल कर्माचं तुम्ही संपादन करून पुण्य अर्जित करा. अशा पद्धतीने भगवंतांनी त्या आजीबाईंना अति साध्या सोप्या शब्दात या ठिकाणी सांगितलं. बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी कर्म म्हणजे काय असतं, सिद्धांत काय प्रकार असतो, तर मला देखील तो आज या विषय या ठिकाणी जाणून घ्यायचे आणि धम्माचा चांगला अभ्यास असलेले या ठिकाणी जाधव सर आपल्याला लाभलेले आहेत. आणि
सांगितलं की कुशल कर्माचं तुम्ही संपादन करा आणि अकुशल कर्माला जेवढं होईल तेवढं त्यागण्याचा प्रयत्न करा. ह्याच सिद्धांतावर हा कर्म सिद्धांत अवलंबून आहे. तथागत बुद्धांनी सांगितलं की मनुष्य जीवन हे एकदाच मिळतं. याच्या आधी ज्या काही भ्रामक कल्पना असतील, जे काही संस्थापक येऊन गेले असतील नसतील, पण जे काही विद्वान म्हणत म्हणून घेत असतील स्वतःला, त्यांनी सांगितलं असेल की पुन्हा पुन्हा मनुष्य जीवन मिळत असतं किंवा अमरत्व हे मिळत असतं, तर हे पहिल्याने डोक्यात काढून टाका. मनुष्य जीवन हे एकचदा मिळतं आणि त्या जीवनामध्ये त्या जीवनाचं तुम्ही सत्कार्य या मार्गाने जीवन व्यतीत करा आणि कुशल मधलं कुशल काम हे करत राहा. अकुशल कामांना, कर्मांना कम्म आणि धम्म या आपल्या या बौद्ध धर्मातला मूळ पाया आहे. कम्म म्हणजे पाली भाषेमध्ये कम्म आणि आपण मराठीत त्याला कर्म म्हणतो, कार्य म्हणतो, क्रिया म्हणतो. जे जीवन जगत असताना आपण सहजरित्या ज्या काही कृती करत असतो सचेत मनाने, त्या गोष्टीला आपण कार्य म्हणायचं किंवा कर्म म्हणायचं. मग ते चांगल्या हेतूने केलेलं असेल तर चांगलं कार्य, पाली भाषेमध्ये त्याला कुशल कम्म म्हणतात. आणि जाणून बुजून आपण काही काय म्हणतात, काही लोकांचं मत असं असतं की माझ्याकडनं अनावधानाने होऊन गेलं. अनावधानाने होऊन गेलं म्हणजे त्याचं कुठेतरी तुझ्या मनामध्ये बीज होतं. एखाद्याला फसवायचं असेल आणि तो त्याच्याकडनं फसून पण जातो, तेव्हा तो काय म्हणतो की समोरचा व्यक्ती किती मूर्ख होता, सहज फसवलं मी त्याला. पण तो फसत नसतो, लक्षात ठेवा. त्याने फसवणारा जो असतो त्याच्या लायकीपेक्षा त्याला जास्त त्याच्यावर विश्वास टाकलेला असतो, म्हणून तो फसत असतो. आणि हे जे फसवणूक करतात किंवा गैरव्यवहार करतात त्याला अकुशल कम्म असं म्हटलेलं आहे. म्हणजे अकुशल कम्म म्हणजे वाईट कार्य. बुद्धाने जगामध्ये सर्वात असा श्रेष्ठ असा धम्म दिला. धम्म काय करतो की मनुष्याच्या जीवन जगण्यात मध्ये जीवन जगत असताना जे काही स्वैराचाराकडे मनुष्य जीवन झुकत असतं, योगायोगाने लालसा कोणाला नसते, प्रत्येक जीवामध्ये लालसा बसलेली आहे.
लालसेनेच जीवन परिपूर्ण आहे. म्हणून बुद्धाने सर्वप्रथम काय सांगितलं की लालसा, मोह त्यागा. आणि त्या लालसेमुळेच आपल्याकडनं वेळोवेळी अकुशल कर्म म्हणजे वाईट कार्य घडत असतं. आणि बुद्धाने त्याच्याचकडे आपलं लक्ष वेधलेलं आहे पुन्हा पुन्हा. ही एक आचारसंहिता दिलेली. आचारसंहिता मांडताना त्यांनी काय सांगितलं की तुम्ही पाप कर्म करू नका, म्हणजे अकुशल काम करू नका. अकुशल काम करत करत असताना मन जागृत ठेवा. बुद्ध या शब्दाचाच अर्थ आहे की जागृत व्यक्ती. जागृत व्यक्ती म्हणजे काय? जगामध्ये त्या गोष्टीचे पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती केली गेली, पण वेगवेगळ्या अर्थाने, वेगवेगळ्या संबोधनाने ती जगासमोर मांडण्यात आली आणि ती त्यांच्या नावावर खपवण्यात आली. म्हणजे बुद्धानंतर जेही धर्म जगामध्ये अस्तित्वात आले त्या धर्माच्या संस्थापकांनी बुद्धाचेच तत्व पण त्यांच्या नावाने खपवले. बुद्धाने सांगितलेलं आहे, पण कुणीतरी सांगतं की हे तर आमच्या धर्मात सांगितलेलं आहे, कुणी म्हणतं याही धर्मात सांगितलेलं आहे. मग त्यांचा जेव्हा उत्पत्तीचा काळ समोर येतो तेव्हा कळतं की हे बुद्धाने त्यांच्या एक हजार दीड हजार वर्षापूर्वी सांगून ठेवलेलं आहे. बुद्धाच्या जन्मानंतर, बुद्धाच्या जन्माआधी इतिहासामध्ये कुठेही कोणत्याही धर्माची निर्मिती किंवा कोणत्या तरी धर्म संस्थापकाने असं असं सांगितलं, काही धर्माचे तर संस्थापकच सापडत नाही. चार लोक जर भेटले त्यांच्यातले तर चार जण चार जणांचे नाव सांगतात, एवढंच काय चाळीस लोकांचे नाव सांगून टाकतात ते. पण बौद्ध धर्मामध्ये बुद्धाशिवाय या बौद्ध धर्माचा निर्माता त्यांच्या आधी कोणी सांगितलं जात नाही. आणि फक्त असं म्हटलं जातं की त्यांच्या आधी अठ्ठावीस बुद्ध होऊन गेले. बुद्ध म्हणजे काय की ज्यांनी बौद्ध धर्माचा संस्था संस्थापक म्हणजे ते संस्थापक होते किंवा त्यांनी धर्म स्थापन केला अशातली भानगड नाही. त्यांच्या आधी अठ्ठावीस जण जागृत झाले, ते बुद्ध पदाला पोहोचले, पण त्यांनी बौद्ध धर्माचा बौद्ध धर्माची स्थापना केलेली नव्हती, ते बौद्ध धर्माचे संस्थापक नव्हते. बुद्धाने सर्वप्रथम माणसाचं जीवन दुःखापासून वेगळं कसं होईल आणि दुःख कशासाठी आहे, दुःख कशामुळे निर्माण होतं या गोष्टीवर सर्वप्रथम बुद्धांनी विचार मांडण्याचा प्रयत्न केला आणि ते तत्व जगासमोर देण्याचा प्रयत्न केला. बुद्धांना ज्ञान प्राप्त झाल्यानंतर बुद्धांनी असं नाही म्हटलं की हे ज्ञान मी कोणाला देणार नाही. बुद्ध तिथून सलग फिरत राहिले आणि त्यांनी मनामध्ये एकच विचार केला की जे ज्ञान मला मिळालेलं आहे ते दुसऱ्यांपर्यंत कसं पोहोचू, कोण भेटेल की हा हे ज्ञान लवकर ग्रहण करेल. त्यांनी जेव्हा त्यांना सोडून गेलेले होते तप करायच्या आधी, ते त्या लोकांचा शोध घेतला. त्यातले काही एक आठवड्यापूर्वी एक जण वारलेले होते, त्यानंतर दुसऱ्यांचं त्यांनी स्मरण केलं तर त्यांना माहीत पडलं की आदल्याच रात्री ते आला कालाम म्हणून होते, तेही वारले. मग त्यानंतर त्यांनी जे पंचवर्गीय साधक मिळालेले होते त्यांच्याबरोबर तपश्चर्याला बसलेले होते आणि ते त्यांनी जेव्हा अर्ध्यामधनं तप सोडलं ते उठून निघून गेले त्यांच्या जवळून. आणि मग ते कुठे गेले त्यांना माहित नव्हतं. पण जेव्हा बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आणि ते ज्ञान आपण त्या लोकांना दिलं पाहिजे, त्यांनी माझी सेवा केलेली आहे, आणि अशा विचाराने बुद्ध उरुवेलाहून सॉरी बौद्ध गयेहून सारनाथला आले. सारनाथला आल्यानंतर त्यांनी त्या पाच ऋषींना शोधलं आणि त्या पाच ऋषींना म्हणजे बघा एवढ्या मोठ्या महान धम्माची सुरुवात सुद्धा जवळजवळ फक्त इनमिन किती लोकांपासून सुरुवात झालेली आहे, पाच लोकांपासून. आणि मग पुढे यांनी जे जुना माल नवीन रॅपर मधून जे पॅक करून देत आहेत आज पण, त्यांनी मग सांगितलं पाच तिथे परमेश्वर, म्हणजे पाच लोक होते. कोण? बुद्धांचे पहिले शिष्य. मग ते पाच होते म्हणून यांनी पाच गोष्टीला महत्व द्यायला सुरुवात केली. त्यानंतर बुद्धाने